घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारास शिताफीने पकडून त्याच्याकडून पाच गुन्ह्यांची उकल करण्यात गुन्हे शाखा कक्ष दोन वसई यांना यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या परिसरात गेल्या काही महिन्यांपासून घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांत वाढ झाल्याने सदर घटनांची माननीय वरिष्ठांनी गांभीर्याने दखल घेऊन आरोपितांचा शोध घेऊन पायबंद करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वालिव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर आठ दोन शून्य दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात तीन आठ शून्य प्रमाणे या गुन्ह्यातील फिर्यादी कुमार मोनू जयकुमार सरोज, वय एकवीस वर्ष, व्यवसाय कार्पेंटर, राहणार चव्हाण चाळ, मौर्य नाका, वसई पूर्व, तालुका वसई हे कामावर गेले असताना दिनांक एकोणीस दहा दोन हजार तेवीस रोजी रात्री एक तीस वाजता ते पहाटे चार वाजताच्या दरम्यान राहते घर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने खिडकीतून हात आत टाकून दरवाजाची कडी काढून घरात प्रवेश करून स्वतःच्या फायद्याकरिता फिर्यादीच्या घरातील कपड्याच्या बॅगेमध्ये ठेवलेले एकूण एकोणीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन चोरी करून नेल्याबाबत फिर्यादी यांनी दिनांक एकोणीस दहा दोन हजार तेवीस रोजी सात पंचेचाळीस वाजता फिर्याद दिल्यावरून सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सततच्या घडणाऱ्या घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल करण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी चार वीस वाजताच्या सुमारास गुन्हे शाखा युनिट दोनचे स्टाफ हे विरार फाटा परिसरात गुन्हेगार वॉच पेट्रोलिंग फिरत असताना घरफोडीच्या गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार यमहा मोटरसायकल क्रमांक M H four eight Z nine zero one seven वरून प्रवास करीत असल्याचे दिसल्याने त्याचे वाहन शिताफीने अडविले असता त्यास संशय आल्याने तो त्याच्या ताब्यातील पिशवी घेऊन पळण्याचा प्रयत्न करीत असताना त्यास जागीच पकडण्यात आले. त्याच्या ताब्यातून घरफोडीचा गुन्हा करण्याकरिता आवश्यक असलेले साहित्य, त्यात कटावणी, हँडग्लोव्ज, स्क्रूड्रायव्हर, पोपटपाना, बॅटरी तसेच चोराचा मोबाईल मिळून आल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपित याच्याकडे केलेल्या तपासात त्याने त्याचे साथीदार त्यांच्यासोबत नमूद गुन्ह्यासह एकूण पाच ठिकाणी घरफोडी चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे.
चोरी केलेले सोन्याचे दागिने हे त्याने त्याच्या ओळखीच्या सोनाराकडे ठेवल्याचे सांगितल्याने सोनार दुकानदार याच्याकडून चोरीच्या दागिन्यांची लगड किंमत रुपये चार लाख एकोणऐंशी हजार तीनशे चाळीस, वजन आठ तोळे सोने सोनाराकडून हस्तगत करण्यात आले आहे. नमूद आरोपित याच्याकडून एकूण पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच नमूद आरोपित यांनी यापूर्वी केलेल्या तीन गुन्ह्यात त्यास अद्याप पावतो अटक करणे बाकी आहे. गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव राहुल सिल्वराज मुपनर, राहणार यादव चाळ, रूम नंबर दहा, सिद्धी प्रिंटच्या समोर, नालेश्वर नगर, विरार फाटा, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. उघडकीस आलेले गुन्हे. एक, वालीव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर आठ दोन शून्य दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच सात तीन आठ शून्य तीन चार प्रमाणे. दोन, वालीव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर दोन शून्य शून्य दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य प्रमाणे. तीन, वालीव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर चार पाच आठ दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य प्रमाणे. चार, नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर चार तीन तीन दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार तीन आठ शून्य प्रमाणे. पाच, तुळींज पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर सहा सहा चार दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन आठ शून्य प्रमाणे. आरोपितास अटक करणे बाकी असलेले गुन्हे. एक, विरार पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर सहा नऊ सहा दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार चार पाच सात तीन आठ शून्य तीन चार प्रमाणे. दोन, विरार पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर सात शून्य आठ दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम चार पाच चार तीन आठ शून्य तीन चार प्रमाणे. तीन, गणेशपुरी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर आठ पाच दोन हजार तेवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ तीन चार प्रमाणे. नमूद अटक आरोपित याच्याकडून उघडकीस आलेल्या पाच गुन्ह्यांतील चोरी केलेले सोन्याच्या दागिन्यांची लगड किंमत रुपये चार लाख एकोणऐंशी हजार तीनशे चाळीस, वजन आठ तोळे, तसेच चोरीस गेलेला मोबाईल फोन व घरफोडी करण्याकरता वापरण्यात येणारे साहित्य असा एकूण चार लाख एकोणनव्वद हजार तीनशे चाळीस रुपयेचा माल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच नमूद आरोपित हा विरार व गणेशपुरी येथील एकूण तीन गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे.
सदर गुन्ह्यातील आरोपित हा सध्या वालीव पोलीस ठाण्याच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. सदर गुन्ह्यांचा तपास गुन्हे शाखा कक्ष दोन वसई हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा दोन वसई युनिटचे पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, सहाय्यक फौजदार रमेश भोसले, संजय नवले, पोलीस हवालदार रवींद्र पवार, प्रफुल्ल पाटील, चंदन मोरे, सचिन पाटील, पोलीस हवालदार जगदीश गोवारी, पोलीस हवालदार रमेश आलदर, प्रशांत कुमार ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल कोरे, पोलीस शिपाई प्रतीक गाडगे, राजकुमार गायकवाड, अजित मैड, महाराष्ट्र सुरक्षा बळ रामेश्वर केकान, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर सेल, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.